रत्नागिरीतून एक मोठी बातमी समोर येते आहे. रत्नागिरीमध्ये एक धक्कादायक प्रकार आज घडला आहे. रत्नागिरी चंपक मैदान येथं एका नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची घटना ही समोर येते आहे. या घटनेमुळे रत्नागिरी शहरासह संपूर्ण रत्नागिरी जिल्हा हादरला आहे. रत्नागिरी येथील चंपक मैदान परिसरामध्ये नर्सिंगच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची घटना समोर येते. या विद्यार्थिनीला जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या समोर प्रचंड मोठ्या प्रमाणात संतप्त जमाव जमला असून पोलिसांकडे जमावानं आरोपीला तातडीनं अटक करण्याची मागणी केली आहे. तातडीनं आरोपीला अटक करा, नाहीतर रत्नागिरी बंदला सामोरं जा, असा इशाराही रत्नागिरीकरांनी दिला आहे. रत्नागिरी चंपक मैदान परिसरात नर्सिंगच्या प्रथम वर्षाच्या एका विद्यार्थिनीवर आज अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या विद्यार्थिनीवर उपचारार्थ तिला रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याची माहिती समोर येते आहे. एकंदरीतच महाराष्ट्र महिलांवरील अत्याचारामुळे हादरला आहे. बदलापूर, अंबरनाथ, त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, अकोला अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून अत्याचाराच्या घटना समोर येत असतानाच आज रत्नागिरी येथील या घटनेमुळे रत्नागिरी शहरासह संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात एकच संतापाची लाट उसळली आहे. रत्नागिरी येथील चंपक मैदान परिसरात नर्सिंगच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनीवर झाला अत्याचार. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.